सर्व भुसावळ अ, डिव्हिजनमधील सर्व रहिवासी, सर्व नागरिक, आबालवृद्ध यांना अ, या शिवजयंतीच्या निमित्ताने अ, शुभेच्छा देतो. आणि अ, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, जे पर्यावरणविषयक विचार आहेत, महिलांविषयी विचार आहे, अ, त्याचं पालन करूया अशी अ, सर्वांनी अ, आपली स्वतः प्रतिज्ञा घ्यावी असं माझं मत आहे. तर या निमित्ताने आपण त्यांच्या विचारांचे अ, पाईक आहोत, त्यांच्या विचारांवरच आपला अ, इथून पुढे आपली वाटचाल राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
अ, सर्वात पहिले छत्रपती शिवाजी महाराज के जय. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं आज इथं सर्वजण जमलेले आहे. मी सर्व लोकांना हे जाहीर आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते आपल्या डोक्यात घालून, आपल्या म्हणजे काही लोक दाढी वाढवतात, कानात बाळी लावतात, त्यापेक्षा त्याची कृती करून दाखवा आणि अ, गरीब जिथं निराधार लोक आहेत त्यांना जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ते मदत करण्याचा प्रयत्न करा. एवढंच आज शिवजयंतीच्या निमित्त मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवजयंती आहे. शिवजयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे. मी भुसावळवासियांना व पूर्ण तालुक्याला माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, हेच सांगू इच्छितो.
अठरा पगड जातींना ज्यांनी वयाच्या सतराव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली, असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व सर्व भुसावळकर वासियांना खूप खूप शुभेच्छा.
भुसावळ नगरीत अ, खूप वर्षांपासून छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक भुसावळ शहरातील युवकांना हवं होतं आणि मी तीच मागणी केलेली आहे भुसावळच्या तमाम युवक बांधवांतर्फे की भुसावळ शहरात लवकरात लवकर शंभूराजे चौक येथे संभाजी महाराजांचं स्मारक, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक लवकरात लवकर उभारण्यात यावं अशी मी मॅडमांना विनंती केलेली आहे.